नेत्यांच्या मागे फिरणाऱ्यांना तिकीट नाही, चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितली निवडणुकीची तारीख. आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने आता राजकीय पक्ष मैदानात उतरले असून पक्षाचे मेळावे, बैठका आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. नाशिक येथे आज भाजपच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात बोलताना भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तारीख सांगितली. तर केवळ नेत्यांच्या मागे फिरणाऱ्यांना महापालिका निवडणुकीत तिकीट मिळणार नाही, नेत्यांपुढे चमकोगिरी करू नका असं स्पष्ट शब्दात सांगितले आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे संधी म्हणून वाट पाहणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांना आता आपलं तिकीट फिक्स करण्यासाठी मैदानात उतरून काम करावं लागणार आहे. नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात भाजप सरकारने घेतलेले निर्णय आणि केलेल्या विकासाच्या कामांची माहिती देण्यासाठी भाजपच्या वतीनं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गेल्या अकरा वर्षात मोदी सरकारनं केलेल्या कामांची उजळणी करून ती कामे जनतेपर्यंत पोहोचवायची आहेत. यासाठी आयोजित कार्यक्रमात बोलताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी निवडणुकांची तारीख जाहीर केली. ही कार्यशाळा मोदींच्या अकरा वर्षांची कारकीर्द सांगण्याची आहे. आगामी निवडणुकीत एक एक मत महत्त्वाचं आहे. कमळ चिन्हावर लढणाऱ्याला एकाही निव कार्यकर्त्याला निवडणूक हरू द्यायची नाही हा संकल्प आम्ही घेतला आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी लाडकी बहीण, शेतकरी, वीज बिल माफ हे निर्णय आपल्या सरकारने घेतले होते. आता पंधरा ऑगस्टला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागेलच असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाशिकमधून महापालिका निवडणुकीची तारीख सांगितली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूर राबवत सिंदूरचा बदला घेतला आहे. तो दुसऱ्या सरकारने घेतला नसता असंही बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
तर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख साडेसहाशे पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा होती. या कार्यशाळेमध्ये माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारचे अकरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येणाऱ्या पंचवीस जून पर्यंत माननीय मोदीजीच्या सरकारने केलेले कार्य, माननीय मोदींच्या सरकार येण्यापूर्वीची या देशाची परिस्थिती, आजची परिस्थिती, माननीय मोदींचं सरकार येण्यापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती, आजची परिस्थिती आणि या दहा वर्षात अकरा वर्षात काय काय बदल झाले आहेत, पायाभूत सुविधा असतील, गरीब माणसाच्या गरीब कल्याण योजना असतील, या सर्व योजना पुन्हा एकदा जनतेपर्यंत पोहोचवणे, काही लोक सुटले असतील त्यांना जनतेपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम करणे आणि आमचं सरकार devendrafadnavisचं सरकार यांनी या शंभर दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले आहे त्या निर्णयाला सुद्धा खालीपर्यंत पोहोचवणे आणि माननीय devendrafadnavis सरकारने पुढच्या दीडशे दिवसामध्ये जो संकल्प केला आहे तो संकल्प सुद्धा आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा विचार या कार्यकारिणीत मांडला, या कार्यशाळेत मांडला. आमच्या राधाकृष्ण विखे पाटीलजींनी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये काय संघटनेची जबाबदारी आहे, आमच्या गिरीश महाजनांनी त्या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारच्या कुठल्या प्रभावी योजना या ठिकाणी या राज्यात सुरू आहेत त्याबद्दलची मांडणी केली. आणि आता आमचे रवी चव्हाणजी आणि केंद्रीय महासचिव अरुण सिंगजी याचा आता समापन करणार आहे. खरं तर याकरता ही कार्यशाळा होती आणि आता आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये घरोघरी जाणार आहोत. आज पर्यावरण दिवस सुद्धा आहे. या पर्यावरण दिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टीने संकल्प केला आहे की एक पेड माँ के नाम, आईच्या नावाने एक झाड प्रत्येक घरासमोर लावायचं आणि आईचं नाव त्याला द्यायचं. आई दिवंगत असेल तरी झाड लावायचं, आई असेल तरी झाड लावायचं, काही लोकांची आई गेली तर त्यांच्या नावानं झाड लावायचं. असा एक संकल्प भारतीय जनता पार्टीने केला आहे. एक पेड माँ के नाम हाही संकल्प आम्ही केला आहे. नाही, मी असं म्हटलं की ऑक्टोबरमध्ये जर निवडणुका यायच्या असतील आणि सुप्रीम कोर्टाने जर तीन किंवा चार महिन्याचा वेळ दिला असेल तर काळ शिल्लक नाहीये आणि त्यामुळे साधारण समजून घेऊ. पावसाळा लागल्याबरोबर राज्य निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, माझा अधिकार नाहीये. पण एक आपल्याला सेन्स असतो की बाबा चार महिने सुप्रीम कोर्टाने दिले आहेत, मग चार महिने कुठं संपतात, त्याच्यापूर्वी काय आयोग करेल. आणि राज्य सरकारची तयारी आहे. राज्य सरकार माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने जेव्हा आम्हाला मागितलं तेव्हा आम्ही तेवढं प्रशासन देऊ. त्यामुळं मला वाटतं की याच्यात फार अडचणी नाही आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका व्हायच्या असतील तर त्याच्या दीड महिन्यापूर्वी वगैरे निवडणुकीचे वारे चालू होतात. त्यामुळे आम्ही आमच्या संघटनेला त्या ठिकाणी आज तशी सुचवा सुचवलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.